या नवीन सगळे ज्या महापौर निवडी आहेत, नऊ तारखेला त्याची निवडणूक आहे, माननीय महापौर माननीय उपमहापौरांची निवड ही सभागृहात होणार आहे. भारतीय जनता पार्टीचं एकूण संख्याबळ बघता ही औपचार औपचारिकता आहे. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेतृत्वाने हा निर्णय केला आहे की या निवडणुकीचा कुठेही उल्हास, जोश आणि ज्याला आपण गुलाल उधळणं, फुलं, फटाके असं न करता अत्यंत साधेपणाने ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया करून महापौरांची निवड करायची आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा जल्लोष हा कार्यकर्त्यांनी करू नये. या राज्यावर जे अकस्मात संकट आले आदरणीय दादांच्या जाण्याने, त्यामुळं आपण सर्वजण एक संवेदनशील कार्यकर्ता म्हणून, संवेदनशील सगळे नगरसेवक म्हणून आपण ही आचारसंहिता पाळू आणि त्यामुळं आम्ही अत्यंत साधेपणाने फक्त एका ओळीचा ठराव माननीय अभि महापौरांच्या उपमहापौरांच्या अभिनंदनाचा करणार आहोत. त्याचसाठी मी सर्व पक्षीय माझ्या पक्षनेत्यांना विनंतीसुद्धा केली आहे, त्या दिवशीसुद्धा करणार आहे की आपण औपचारिकता म्हणून अर्ज भरलेत ते आपण तर तुमचा अधिकार आहे, परंतु त्या दिवशी आपण हे सगळे एकत्रित येऊन ही महापौरपदाची निवडणूक संपवू आणि त्यानंतर लगेचच दादांना पहिल्याच या मुख्य सभेत आदरणीय दादांच्या वर बोलण्यासाठी अनेक जण आतुर आहेत. माझ्यासह अनेक सभासद ज्यांना जे काय अनुभव दादांबद्दल आले ते सांगायचे, त्यांना एक मनातली वाट मोकळी करून देण्यासाठी त्या दिवशीची जनरल बॉडी या आदरणीय दादांवर आपण चालवावी आणि दादांच्या स्मृतिनिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहून ही आपण जनरल बॉडी करावी, अशा प्रकारचा मानस भारतीय जनता पार्टीचा आहे.